तो दिल लगी नदी हवा थोड़ा सा धुआं उठा और आग जल गई तेरी मेरी दोस्ती.
हे आहेत काय हा?
हेच हेच.
अय, अयो हेच का हे त्रास देतात ना
हा. हे तीन दिवस झाले बघत होत आम्ही हे ह्या दोघीला त्रास देतात
हे हेच दोघ
नाही
हा
हा
नाही साहेब आमचं ठरलंय आता
ठरलंय.
काय ठरलं
काय ठरलंय
लग्नात
तू नाही म्हणली का लग्न
हा ते तुम्हाला दोघांना पकडून देण्यासाठी मी तुम्हाला व- हे करत होते
हा?
काय रे काय टेन्या काय पोरींच्या मागा लागतो या
हा
हा?
तुझं वय काय तू करतो काय बापासारखे तर वय आहे.
आ
साहेब आम्ही इथे शेतात असलो का हे रोज यांची छेडछाड करतात आणि आम्ही शेतकरी आहेत आम्ही कोणाला भेट नसतो आम्ही फोन पोलिसाला फोन केला आणि तुम्हाला धरून द्यायला सांगितलं कळलं का रंभे
हा.
बोला की धने
काय शेंगा आल्यात ह्या वर्षी मुगाला आपल्या बघ ना अख्खा फडचे फड आहे नुसता शेंगाने लस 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 करतोय मला सांग लग्न झाल्यापासून पहिल्या वेळेस एवढा मुग भारी आलाय माहितीये का तुला
होय ना धने
गाव मोठ वरच गाण धरती माता येईल आता नेसून हिरवले नरलेन गाव मोठ वरच गाण
तर माझं सोनं गाव. शिटीत काय म्हणताय
अरे सिट्टीत दम आहे आपल्या आणि गाण्यात पण दम आहे कळलं का तुला हा?
धने एक विचारू
एक नाही दोन्ही चार
तुम्ही आज लईच खुश दिसताय आ काय?
<laughs> काय असत मूड आला का माणूस काही करतो गाणं काय म्हणतो उड्या काय मारतो प्रेमानं जवळ काय येत ऐक ना
काही म्हणा ह्या वर्षी ना आपले मुगाच्या शेंगा एकच नंबर आलेत ना
मुगाच जाऊ दे चल ना घरी
मग आ काय खूळ भरलं का काय काही कसं बोलताय
ऐ, भूक लागली मला घरी चल म्हणलंय तुला तू काय डोक्यात आहे
हं. अहो, ही एवढं मोठं पीक आलंय ह्याला बघून माझं मन भरलंय तुम्हाला काय भूक लागली लगेच
माझं मन तुला बघून भरलंय ते तर जाऊ दे चल घरी
हो हो, हो, ऐका काय बाई यांचा रोजचा त्रास झाला
काय? अय अय अग ऐक अरे अय अय अ- अरे ऐक ना अरे लईच व्हायला मैत्रिणी चांगलीच आहे आज हा मस्त मस्त हे, मस्त म्हणजे आपल्या दोघांना.
जुळ
काय दोघांचं?
ती बघितलं का तो ती टप्परी दोन पोरं
आईला मला कळत नाही ही पोरगीच्या घरी का म्हणून सांगत नसन रोज ही सण करते बरं का मी आता तिला तिसरा दिवस झाला यांना संगच बघतोय ती पुढं चालत नाही हे दोन टवाळ पोर आहे का तिला छेडछाड करीत चालत आहेत एक काम करतो थांब.
ग बसा.
तिच्या भावाचं
अहो ऐका. तसं नका करू आपण डायरेक्ट पोलिसाला फोन करू हा थांबा थांबा पण आपल्यावर काही येणार नाही ना हो
तिच्या भावाचा नंबर त्याला सांगतो ना असं म्हणती थांब होय त्याचा काय संबंध आहे
थांबा विचार करू द्या जरा हे पोलिसाच्या लपड्यात नको पडायला
अरे फक्त आपण निनावी सांगायचं असे ना असं ह्या रोडवर दोन तीन दिवस झाले तर सलग पुरीची छेडछाड करतेत असं सांगू आपलं नाव थोडंच घेणार आहे ते येडे काय तू हा.
हा बर बर मजा आपल्याला नाही का आपलं नाव पण होईल आणि
हा.
बरं तुम्ही म्हणताय पोलिसाला का?
हा म, पोलिसाला म्हणजे पोलीस स्टेशनला फोन करतो तर त्यांचा माणूस येईन.
अहो आपण जाऊन अगोदर बघूया. बरं लावा लावा लावा. हो थांबा तिथे जाऊन बघू. ह्या ह्या ठिकाणी तर आपल्या घरातली कोण असती माझी बहीण किंवा तुमची बहीण किंवा आपलीच उद्या पोरं झाली अशी मादर. कश
अरे बरोबर आहे पण आता रोज एकटी असती आज दोघी जणी आता आणि ते दोघं इथं.
बर बघूया का आपण?
नाही नाही शेतकरी माणसं आहेत आपण येडी एक काय असं आपल्या डोळ्यासमोर जर एखाद्यावर अन्याय होत असेल ना ते आपण सहन नाही करणार मी मी पोलीस स्टेशनला फोन करतो आणि सांगतो
लावा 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 फोन. लाव द्या ह्या भाड्यांना ना चांगला चेचू द्या पोरींचे छेड काढतेत लावा मला तर ना असं वाटतं लगेच जाऊन ह्याच्यात मिरचीच भराव.
आहे थांब थांब लागला
लागला हा लाग
हॅलो हा साहेब
हो
अहो अहो ते आम आमचा रोड
सोडा. हॅलो हॅलो हा मी त्या कोकणे मळ्यातून बोलते ऐका ना. हॅलो हा, हॅलो हॅलो हा मी ते कोकणे मळ्यातून बोलते. अहो लगेच या लगेच साहेब.
रोड रोड सांग ना आमच्या रोडला.
हा ते खालचा रोड सोडून वरच्या रोडने या फुलावर फुलावर. हा ओ इथं ना अं,
मारुतीच्या मंदिराच्या समोरून या म्हणाव त्या रोडने.
हा बोला तुम्हीच थांबा. हॅलो अं, ते का हा त्या फुलापाशी हा एक
थांब. हा साहेब ते कोकणी माळा आहे ना त्या डांबरी रोडनी मारुतीचं मंदिर लागन त्या मंदिरापासून सरळ या.
सोडा तुम्ही.
तिथं दोन दोघ जण आहेत का दोन टुकार पोरं आहेत का ते ते आमच्या गावाच्या दोन पोरीच्या माग माग लागलेले आहेत आणि ते छेडछाड करतात.
अहो, सोडा तुम्ही, सोडा.
उद्या जर काही बरं वाईट झालं ना तर आम्ही जबाबदार नाहीत. एक शेतकरी एक एक शेतकरी नात्यानं मी सांगत आहे बर का.
अहो सोडा सोडा.
हा बोल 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 बोल.
बोंबल भेटी हॅलो अहो साहेब ना तुम्हाला आता मी सांगते तुम्हाला आम्ही रोज इथं शेतात येतोय.
बाकीचं कशाला सांगती?
अहो थांबा ना. आम्ही रोज इथं शेतात येतोय आणि आमच्या डोळ्यांना नाही नाही ती बघतोय. ती पोरं आहेत ना दोन ना दोन पोरींची छेड काढतात काय करायचं सांगा बरं तुम्ही परवा. था- अहो, थांबा मी बोलते.
पहिलं म- मला सांगू दे अहो साहेब
थांबा गेली ती पळून बसा बोंबलत काय मदत करताय?
अरे आ- त्यांना असं सांगायचं होतं आधी एक जण होती नंतर दोघी आल्या दोघं दोघीची छेडछाड करते असं सविस्तर सांगायचंय. मग ते आणखी दोन तीन माणसं घेऊन येते ना नाही तर
अहो तुम्ही काय आता तुम्हाला कळतंय आणि काय करतय ती गेली पळून बोंबलते माझ्याकडे दे आणि तुझ्याकडे दे सर्व झालं झालं ना तुमच्या मनासारखं.
ते जाऊ दे ते जाऊ ते जाऊन दे गेलेत
तुम्ही धड गावातलं कुठलं काम नीट करत नाही. आता एवढं आपण काम केलं असतं तर चार माणसांना नावं काढली असते.
ते गेलेत घरी चल आपल्या घरी.
हेच नाही मला पटत. चला तुमच्या खादीव घालते तुम्हाला. ती घागर घेऊन या.
म्हणजे कसं तू एकटेच होते ना आमच्या दोघातच भांडणं व्हायचे आ- आता नाही व्हायचे आता बरोबर जुळत
हा दररोज आता नाही, आता नाही.
काय जुळत आहे?
आहे ते आपलं तुम्हाला लय आवडती.
वरती
हा मग काळाचा तुकडा आहे तू माझा आईला ठेवलंय तुला.
हा काजाचा तुकडा आहे का पण तुला?
मग अरे मग तू ये ना काळीच माझं आहे की नाही?
हा थोडा लांबूनच बोल ना मग.
अ, कशाला लावून बोलायचं? आवडते वस्तू असं जवळ घेऊन बोलायला पाहिजे ऐका ना असं जवळ घेऊन बोलायला पाहिजे ऐका नाही हा तू बस ना.
कडाव घेतो का मग? अरे बाई.
ए, अरे मेरे लाड़ को ससुरवाड़ी को लेके जाऊ क्या?
जाऊं क्या मैं तुझको भगा ले क्या है रे पुढे रे हाँ मैं तुझको मिलने आ जाऊं क्या मैं गोल में हल्की बजाऊं क्या तुझको मिलने आ जाऊं क्या मैं गोल में हल्की बजाऊं क्या
अरे गाणे तर नीट म्हण. गाणं असेल कसं? अरे नाही नाही
हा बरोबर जुळतय जुळतय.
हा
चुकलं हे हे चुकलं जरा हे हे कसं आहे असं बरोबर आहे हा आता बरोबर आहे बरं मी काय म्हणतो ऐक ना तुम्ही एकट्या नका फिरू आपण ना असं जोडीन फिरू त्याची जोडी तिकडे बसत आपली जोडी इकडे बसू मस्त गप्पा मारू प्रेमाच्या
असं का असं बरोबर आहे का
कोण जोरी कशाच जोरी
तुमची दोघांची जोडी आणि
हा आमच्या जोड हा
हे कोण आहे जोडी
ती दोघांची जोडी आ?
छी चांगला आहे मी
व- हा, मस्त आहे ते.
हा हा तू इतका गोरा इतका गोंडस आहे की आम्ही सांगू नाही शकत
हा
एवढ्या क्यूट आहे की एवढे क्यूट आहे की काय सांगू आता.
आणि त्याला लाड आणि काळा गुलाबजामुन म्हणतात माहिती का तो बी काळा गुलाबजामुन म्हणते लाड आणि मला काय म्हणशील तू
हाय का मी का
हा
गुलाबजामुन वा
अं,
किती वेळ झालं त्या पोरींला
इकडे रे ए पोरी इकडे
अं, थांब थांब आम्हाला ना ते शेतकरी बोलत आहे अशी जाते आणि अशी येते
हा
हा आम्ही हो काय
नको नको तुम्ही इथंच थांबा
नाही नाही नाही
हा
हा अं, हिला सोडून जाते ना मी इथं लगेच येते दोनच मिनिटात आले हा
हा
हम्म.
दोनच मिनिटात हा
हा
लवकर या
ए मा तुझी वहिनी आहे ती हा हा हा, वहिनी गप्पा मारा तुम्ही मी इकडे बघतो <laughs> ऐ तसं काही करू नको रोडला या नाही ते घेशील पप्पी बिप्पी.
हा हा नहीं नहीं तुमसे मिलकर ना जाने क्यों और भी कुछ याद आता है याद आता है तुमसे मिलकर ना जाने क्यों तुमसे मिलकर।
बोला ना
अगं काय चाललंय काय काय झालं ग काय झालं बाई
काय सांगू आता ते दोन पोरं रोज छेड काढत्या रोज वैतागलो आम्ही त्यांना
अहो
ऐक ना
हा
तू त्यांच्या संग असंच गुलू गुलू बोलव ऐक फक्त ऐक मी पोलीस स्टेशनला फोन केलेला आहे ऐकून घे पोलीस येते त्यांना बोलण्याच्या याच्यात ग्रुप ठेव पोलीस आले का त्यांना त्यांच्या ताब्यात देऊ दोघाला तुम्ही तुमच्या घरी निघून जा
गुलू गुलू पोलीस हा.
अगं पोरे तुला भाव बिव भाव आहे कोण आहे का नाही
नाही ना मला न-
मग तुम्ही असं सहन करता तुम्ही घरी का नाही सांगत रे
असल्या ना पायातली चप्पल काढायची आणि मारायचं ना हा
तीन दिवस झाले मी बघतोय सारखं तुम्हाला
हा ते डायरेक्ट हात बीत धरता म्हणून भीती वाटती शी
काय ग? तुला तर आवडत बिवडत नाही ना काय सांगते आजकालच्या पोरी आजकालच्या पोरी अशाच करते त्या आणि
पहिले तू एकटी तू एक
नाही नाही.
माणसांदेखत हे करते त्या पायातली चप्पल आहे.
नाही नाही मावशी तसं काही नाहीये तसं काही नाहीये ते रो ते रोडरोमिओ आहे ते काय आता तुम्हाला सांगू रोजचा वाईट आहे आम्हाला त्यांचा घरी सांगितलं हा
पहिले तू एकटी होती आता दुसरी मैत्रीण आली कोण आहे ती
माझ्या मामाचे पोर आहे
मग आता तिला तिच्या संग छेडछाड करते का ती
काय सांगावं आता ते
अ ग बसा हिच्यातच काय तर दोन नंबर दिसतंय हा मग
होय हे काका मला चांगलं ओळखता काय पण काय बोलता मावशी
नाही नाही रे, तसं नाही. तसं नाही तसं नाही. मजबुरी असते एखाद्याची
मला तर नाही वाटत हिच्याकडे बघून
अहो मावशी आता पोरीने काय घराच्या बाहेर निघायचं नाही का घरातच कोण राहायचं का? येतो पाय मोकळं करायला आता गावात पण यायचं नाही का सांगा बरं
अरे मग घरच्याला सांगायचं अशा ना असं होते आमच्या संग असे असे दोन छेडछाड करते
आजीला आणायचं सोबत भावाला आणायचं
आजी तर नाहीये भाऊ बी नाहीये
तसं नाही रे
आईला आणायचं
आई कामात कामाला गेली
ते इज्जतीसाठी माणूस नको वाटतं भाऊ आपली हे करायला सांगावं याला त्याला ते एक काम कर आता मी पोलीस स्टेशनला फोन केलेला आहे त्यांना बोलण्याच्या नादात गुरफा ठेव एक दहा पाच मिनिटात पोलीस येते हा आणि जाय तू सुट अरे आम्ही येतच येतो पोलीस आले आलोतच आम्ही हा, जा
हम्म. बरं बरं तुम्ही याल ना पण हा हा चालतंय चालतंय चालतंय
तशी वाटत नाही बरं का ती पोरगी चॅप्टर नाही जरा थोडी म्हणजे बोल बोलण्याहून वाटत चॅप्टर नाही थोडी हाय जरा ग-
तुम्हाला तसं कोणच वाटत नाही मग मी बोलत होती ना मला चान्स दिला का मी बोलत होती ना तिला पद्धतीनं माझ्या तुम्ही चान्स दिला का मला बोलायला
डोळ्यात केस जाते तुया आंधळी वसीन
हो द्या माझ्या डोळ्यात पडू द्या तेल पुढं पुढं बोलायचं बोलत असताना मी काय तुमचं असतं बोलायचं
मग मी काहीच बोल नको का मला तर काही चान्स देशील ना बोलायला चल
आता इथं पोलिसांना फोन केला येऊ द्या ना पोलीस
पोलिसाचीच वाट बघतोय आपण
हा मग.
अजून काय आले नाही येतील.
आह.
आयला लाडू फुटले काय ना राव मला खायला
काय म्हणत होते ते
अं, ते काय नाही ते म्हणे की आपल्या भुईमुंगाच्या शेंगा आहे खाऊन जा म्हंटल हो आलेच म्हंटल तिथं माझे मित्र आहेत ना उभे
भुईमुगाचे का मुगाचे
मुगाच्या
भुईमुंगाच्या
मुगाचे असते आता जाऊ दे अरे खुशी खुशी इतनी खुशी
मुगाच्या मुगाच्या त्याच्यामुळे ते वेगळे बात नाही कधी
ऐक ना ऐक ना ते शेतकऱ्यांनी ना आपल्या लाडी गोड नाव लावले ते येणार हा अं, काय म्हणत होतास तू
अ- अ-
ओ मेरे महबूब कयामत होगी आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी
वा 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 किती भारी.
मेरी नजर तो गिला करती है आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी।
देवाने तुला कंठ एकदम छान दिलाय आहे की नाही
हा, तोंड जरी खराब असला तर आवाज चांगला आहे आवाज चांगला आहे
हो
हा लय गोड आहे लय गोड आहे.
बरं
तू जर हिच्या ऑफिस नसता ना तर मीच लग्न केलं असतं
अ, अरे मग मी बी आहे ना इथं एवढं आवडलं
हा हा मला पण तू आवडतोस ना मला तर जास्त तुझे केसच आवडतं तू काय लावतो केसांना
आई आणि मी का आपलं तेलच लावितो आपलं लग्न झालं मग मी तुला तेल लावीत हा.
तेलच होय का?
मस्त मस्त. तुला मी आवडते?
हाय का ह्यो का प्रश्न झाला विचारायचा अरे तू मला एवढी आवडती एवढी आवडती तुला सांगू शकत नाही मी
मला तू किती आवडतोस माहितीये का?
किती
असं मी शब्दात नाही सांगू शकत. गाणं म्हणू?
हा आ मला चालन पळन
तुला आवडेल? याच्यासारखा आवाज तर नाही माझा पण ट्राय करते.
हा तू कसं म्हण मला कसं बी आवडेल हा
हो ना? तुझे ना देखो तो चैन मुझे आता नहीं एक तेरे सिवा कोई और
मुझे बाता नहीं है कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है तू
कहीं मुझे प्यार हुआ तो कहीं मुझे प्यार हुआ तो मस्त आहे ना?
हा मस्त म्हणजे खरंच प्यार झाला
हो मग शब्दात सांगणं ते शक्यच नाही माझ्याकडनं.
आला मग अ, मग
लगेच
आपण आताच लग्न करूया.
आहे की नाही हा, मला पसंत आहे माझी पसंत आहे आता- आय, झालं आता आजच लगेच लागलं
अयो वाटलं हा तुला
हम्म.
आजच पो- पोरं नंतर
हा
पोरा?
म- मला वाटलं आजच लग्न आजच पोरं ते नंतर
गोड्यावरच होते का तुम्ही बसले?
हा
अच्छा.
आईला कसं ते तिकडे काय काय चालू आहे काय माहिती मजाच मजा
मग
याला फोन तर लागलाय पण हा माणूस कस काय फोन उचले ना हो?
आपल्याला हे पावसा पाण्यात जायला पाहिजे ना घरी
होय ना. हे बहुतेक त्यांचा फोन दिसतोय बरं का.
थांबा थांबा. हा त्यांचा बसेल
ए, ते ते- ते ते आले ते आले चल चल चल
पत्ता तर दिलता तिने इथं
अ साहेब तुम्ही फोन लावता ते का त्या बघ त्या बघ ती ती टुकार त्या ते दोन पोरी हा चला
हा तिकडे आहेत का? चला
तो दिल लगी नदी हवा थोड़ा सा धुआ उठा और आग जल गई तेरी मेरी दोस्ती.
हे आहेत काय? हा?
हेच हेच
अय, अयो
हेच का हे त्रास देतात ना
हा हे तीन दिवस झाले बघत होत आम्ही हे या दोघीला त्रास देतात
हे हेच दोघ.
नाही
हा
हा
नाही साहेब आमचं ठरलंय आता
ठरलंय.
काय ठरलं
काय ठरलंय?
लग्नात
तू नाही म्हणली का लग्न
हा ते तुम्हाला दोघांना पकडून देण्यासाठी मी तुम्हाला व- हे करत होते.
हा
काय रे काय टेन्या काय पोरींच्या मागा लागतो या
हा
हा
तुझं वय काय? तू करतो काय?
आ
बापासारखे तर वय आहे.
साहेब आम्ही इथं शेतात असलो का हे रोज यांची छेडछाड करतात आणि आम्ही शेतकरी आहेत आम्ही कोणाला भेट नसतो आम्ही फोन पोलिसाला फोन केला आणि तुम्हाला धरून द्यायला सांगितलं कळलं का
हा.
म्हणजे तुम्ही केलं म्हणायचं
हा मी केलं पकड्याने केलं आम्ही दोघा नवरा बायकून केलं
अ- अ-
आमच्या
या
हा
डोळ्यासमोरच आणि आमच्या शेतासमोर तुम्हाला काय काय कळतं का नाही
अरे ए, ए, बे, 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 बे.
अ- ब- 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 अ- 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 ब- न- नाही नाही कुठं कु- कुठं अ, नाही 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 साहेब अयो अयो नाही ना साहेब अयो नाही ना साहेब आहे ना आहे
हा अरे रोडवर खडी तो हा आहे बहिणी आहे का नाही तुम्हाला हा
नुसता वैताग आहे रोजचा आणि हा तर
ना आहे ना
रोजचा
बर बर.
मला म्हणतो.
चला चला
नाही नाही.
त्यांना अशी अद्दल गाडा कमीत कमी साडेसहा महिने सुटले नाही पाहिजे यांचं हागणं मुतणं बंद झालं पाहिजे
अ- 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 काय
यांना आता आतल्या खोलीत नेतो
हा
नाही नाही नाही
तिकडं
आतल्या खोलीत नाही यांना
तीन वर्ष टाका तीन वर्ष तीन
हा.
अहो, क- क-
वर्ष.
मी काय
अ, इथं काय
आणि
म्हणते साहेब?
हा.
आता त्या लाल मुंग्या निघात्यात का त्यांच्या बेमटात सोडा मग कळण यांना
ब- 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 क- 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 क-
लाल काले साऱ्या सोडितो.
हा.
हे मुंग्या टुंग्या कशाला सोडित अहो अहो साहेब ऐका ना अहो अहो, साहेब.
आता यांना चला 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 घेऊन जातो मी यांना आता हा हा चला.
जाऊ दे आता बघ यांच्या कशा टिंगरी ना टिंगऱ्या बडवते ती पुरीला त्रास
टिंगऱ्या ना टिंगऱ्या नाही आता हाल करतेन चांगले त्यांचे सोपा नसतंय पोरींची छेडछाड करणं म्हणजे आणि तुम्ही तर काय सहन करता रे पोरी हो हा घरच्याला सांगायचं ना ते शेजाऱ्या पाजाऱ्याला सांगायचं बरं झालं आम्ही वावरात होतो आम्ही बघितलं
पुरी मगाशी मी काय बोलले असेल तर रागात बोलली असते माझी पुरी असते तिथं तर मी हीच बोलली असते का नाही
नाही नाही मला नाही आला राग तुम्ही माझ्या आईच्या ठिकाणी मी कशाला उलट उलट तुमचे आभार मानते तुम्ही जर पोलिसांना फोन केला ना आज त्यांना अद्दल घडली नसती thank you so much काका बरं का.
अरे पण आमच्या डोळ्यासमोर असं जर घडत असेल ना तर आम्ही कदापि सहन नाही करणार कळलं का
नाही नाही आता इथून पुढे ना आम्हीच आहे ना स्वतः स्वावलंबी होऊ म्हणजे कोणी नाव घेतलं तर दोन ठेवायची बी तयारी ठेवू.
हा आणि जा जा घरी आता घरचे वाट बघत असते पळा
हा हा
जेवलाय का तुम्ही
हा जेवण करून आलतो चक्करला चालू होतो चल धन्यवाद हा काका चल
हा जाऊ
हा चला या
बाय.
जाऊ द्या आज आपलं लग्न झाल्यापासून काहीतरी पुण्य केलं बघा
हा नाही पण ह्या असं आपल्या डोळ्यासमोर नाही ना दे- देखवत कोणाला कसं देखवत सांग बरं चल कवर त्यांच्याकडे बघत आता चल
हा पोचतेल का हो?
माझी महिना ग महिना ग तुझी हौस पुरवीन तुला जोडीन नगर फिरवीन.